सत्तावीस नोव्हेंबरच्या गुरुवारी रात्री amravati च्या मार्डी मार्गावर दोन कारची भीषण समोरासमोर धडक झाली होती. या अपघातात शिक्षिका वासंती सरोदे आणि शिक्षक पंकज मेश्राम या दोघांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार वासंती सरोदे आणि त्यांचे पती अनिल सरोदे हे आर्वीहून amravatiकडे जात होते. त्यांची कार मार्डीजवळ येताच विरुद्ध दिशेने येणाऱ्या स्विफ्ट कारने जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की दोन्ही गाड्या रस्त्यात बाहेर झुडपात जाऊन आदळल्या. त्यापैकी एका वाहनाने पलट्या घेतल्या, त्यातच शिक्षक पंकज मेश्राम आणि शिक्षिका वासंती सरोदे यांचा मृत्यू झाला. अनिल सरोदे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यासोबत दुसऱ्या कारमधील गोपाळ तराडे आणि ऋषिकेश बोंद्रे हेही जखमी झाले होते. अपघाताची माहिती मिळताच फ्रेझरपुरा पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. नागरिकांनीही तत्परतेने धाव घेऊन कारमध्ये अडकलेल्या व्यक्तींना बाहेर काढण्यासाठी मोठे प्रयत्न केले. रुग्णवाहिकेने मृतदेह आणि जखमींना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. परिसरात मोठी गर्दी जमली होती. या प्रकरणाचा पुढील तपास फ्रेझरपुरा पोलीस करीत आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे या गाडीत गुदमरून त्या शिक्षकांचा मृत्यू झाला, कारण या गाडीची पूर्ण काच बंद होते आणि गाडी रस्त्याच्या कडेला झुडपात अडकलेली होती. जखमी असल्यामुळे गाडी बाहेर निघणे त्यांना शक्य नव्हते आणि नागरिकांनी प्रयत्न केलेत, मात्र मात्र त्यांचे प्राण वाचू शकले नाही.